नमस्कार, मी Namdev Bhosale. आज आपण अनोख्या विषयाला आपण हात घालत आहोत. माणसाचं जीवन तसं म्हणलं तर पूर्वजांपासून आपण ऐकत आलो, मदिरावरची दारू, नंतर दारू नाव आलं. पूर्वी त्याला मदिरा नाव म्हटलं जातं. खरी खरी मदिरा आणि खरी दारू हे आपण आज पाहत आहे. हे बघा, या ठिकाणं या वॉल ह्याच्यामध्ये रसायन आहे. या केंद्रामध्ये हे रसायन गूळ आणला जातो आणि गूळ आणून इथं असं गुळाचं रसायन बनवलं जातं. रसायन घेऊन आता रसायनाचं हे करून आपण आता चाललो जिथं दारू तयार होते मदिरा, तर त्या ठिकाणी आपण जात आहोत. आता आता तुम्हाला सांगायचं म्हणजे माहिती आहे द्यायचं, या ठिकाणी हे हे लाकडं आहेत, लाकडं आणली जाते, पेटवलं जातो. हे डरम आहे, लोखंडी डरम आहे. या ठिकाणं ते रसायन आणून इथून ओतलं जातं आणि इथून ओतून हे रसायन त्याच्यामध्ये भरलं जातं मनाने. आता तुम्ही हे म्हणताल की हे काय गोल, तर याला घमेल्यासारखं एक मोठं पा पात्र असतं, त्याच्यामध्ये पाण्यावरून ठेवलं जातं, भरलं जातं, खालून रसायनला उकळलं जातं आणि खूप उकळल्यानंतर ह्या पाटीला खालून घाम येतो. तो घाम हळूहळू थेंब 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 करून या ठिकाणं जे पडलं जातं, तर तुम्ही आता तुम्ही तुम्हाला बघायला फार आश्चर्य वाटेल. या ठिकाणं एक एक जो ह्या घमेल्यातून इथं येत असतं हे एक एक थेंब, तर ही अशी बारीक धार लागलेली आहे बघा आता. तर ही बारीक धार म्हणजे आजची मदिरा म्हणजे दारू, त्याला आपण म्हणूया दारू. हे दारू अशा स्वरूपात बनवली जाते. गोर गरीब जे लोक आहेत हे लोक ह्याच्यावर जगत असतात. इथं गावाची सुविधा नाही, शासनाच्या सवलती नाही आणि गाव व्यवस्थेमध्ये त्यांना काही दिलं दिलं जात नाही, म्हणून ते आपले एकट्याच जंगलामध्ये मदिरा काढून आपले पोटाची उपजीविका भागवत असतात. अशा स्वरूपातून हे जे लोक आहेत आपल्या पोटाची खळगी भरण्याकरता अशा स्वरूपाचे हे दारू काढून आपले पोटाची उपजीविका भागवत आपल्या मुलांचा सांभाळ करताय. मित्रांनो, कोणतीच गोष्ट सोपी नाही. देव, दानव, मानव ह्या ज्या आपण विषय विचार बोलत जातो ह्या विषयातून आपल्याला वेगळ्या वेगळ्या अनुभव मिळतात. आणि आज आपण वेगळ्या अनोख्या ठिकाणी, मी जाणून बुजून नाव घेणार नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये नशाबद्ध विषय जो असतो तो कशा स्वरूपात बनला जातो, त्यापैकी एक मदिरा दारू बनल्या जाते. आणि गावरान दारू इतके सुंदर रीतीने फिल्टर, आपल्या फिल्टर पाण्यापेक्षाही फिल्टर आहे. मी जसं म्हणलं तुम्हाला, हे पातेलं आहे, हे बॅलर आहे, या बॅलरच्या वर घमेला आहे, घमेल्याच्या साईडला पट्टी बांधलेली आहे, पट्टी बांधून वरून पाणी ठेवलेलं आहे. आणि ह्याचं खालून जे रसायन आहे ते रसायन उकळलं जाते, खूप उकळते आणि ते रसायन उकळून त्याचा जो घाम पडतो तो घाम म्हणजेच हा दारू आहे.
ते घाम म्हणजेच हे गावठी दारू आपले. अतिशय हे जे आहे ते अतिशय नशा, उग्र वास येते आता ह्याचा. ह्याचा वास खूप बेकार आहे. जसं की आपण म्हटलं जातं की चांगल्या चांगल्या विषयांना प्रत्येकाच्या गोष्टीला संघर्ष असतो. हे बोललं तेवढं सोपं नाही, परंतु हा फार मोठा संघर्ष आहे. गुळ आणायचा, विकत आणायचा, ते आणून इथं हे करायचं, पाणी गोळा करायचं, पटांगणात राहायचं आणि त्याच्या सगळ्या गोष्टींना ते विक्री करेपर्यंत, आणल्यापासून ते विक्री करेपर्यंत अनेक गोष्टीचा संघर्ष करा, त्यातून ते दोन रुपये मिळते, त्याच्यावर मुलांचा सांभाळ केला जातो. ह्या अशा स्वरूपाची ही गावठी दारू आज आपल्याला हे पाहायला मिळाली आणि बऱ्याच दिवसापासून हे बघण्याची मला इच्छा होती. आज मी या ठिकाणी आलो, मला ते पाहण्यास मिळालं. अतिशय दुर्दैव वाटतंय, परंतु दुःख बी वाटतं. एक बाजूला बुडता देश आणि एक बाजूला प्रगतीची वाटचालीचा देश. आणि प्रगती कशाची हो? पोटाची खळगी भरण्याचा संघर्ष आणि त्या संघर्षासाठी ही धडपड असते. ही कुठेतरी थांबावी, शासनाने या लोकांना मदत करावी आणि चांगल्या रीतीनं शासनाने या ठिकाणी त्यांना घरं दिली, जागा दिली, शासनाने सुविधा दिल्या तर निश्चितच मला वाटतं भारत सुधारल्याशिवाय, भारतातील गरीब सुधार सुधारल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.